पाय कोणता दुखतो का मगापासून? ओके. हां, इथं दुखतंय दाबलं तर? हिना दुखतंय ना?
हो.
इकडे वरती नाही ना दुखत?
वरती आहे मानेची शीर ताठ झाली.
हिना दुखतंय. आता हे बघा, तुमच्या कमरामध्ये काय झालं, इथे L four five L five S मध्ये गॅप आहे.
हो.
म्हणजे या ठिकाणी वरची डिस्क खाली सरकते.
हो.
डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याची ती गादी असते, जशी जशी फाटून बाहेर येईल तशी ही नस दबली जाईल.
हो.
आता इथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला इथपर्यंत होत नाही, तसं इथून ब्लड सर्क्युलेशन इथपर्यंत होतं. म्हणून कमरापासून कधी हा पाय दुखतो, कधी हा पाय दुखतो. आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. म्हणजे याच्यावर किती पण गोळ्या औषधं खाल्ल्या तर उपयोग नाही. आता तुमचं झालं काय, डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, कधी ते कमरावर पडले, कमराला झटका बसला.
लग्न झालं मलाच पडली होती पण.
हां, उठून बसा एक मिनिट.
तेव्हा दवाखान्यात नव्हती गेली.
हां, इकडे दोन करा. हां, आता त्यावेळेस काय झालेलं, फक्त डिस्क असते ते वरून खाली सरकली, पण जशी जशी त्याच्यातली गादी असते ती फाटून बाहेर आली, गादी बाहेर आल्यामुळे ती नस दबली जाते. कमरापासून कधी ह्या पायाला कधी त्या पायाला रक्तपुरवठा होतो, म्हणून कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मग यात बसून उठले झोपून उठले असं वाकड वाकडं चालतं. याला म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. म्हणजे किती गोळ्या औषधं खाल्ले तर उपयोग नाही. पण याला सगळ्यात महत्त्वाचे आले नियम आणि पथ्य. म्हणजेच पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, आंबट वातळ गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल या गोष्टी खायच्या नाही. आणि हे नियम तोडले दुखणं परत चालू. तुम्हाला काही दिवस कालांतराने बेल्ट लावणं घरी येतं. नंतर एकदा मणका जाग्यावर गेल्या, त्या मणक्याच्या आजूबाजूच्या कोशिका स्ट्रॉंग झाल्या तर याला काही बेल्टची गरज नाही लागत. पण जोपर्यंत आजूबाजूच्या म्हणजे मांसपेशी जे स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत त्याला सपोर्टची गरज आहे. एकदा स्पायनल कॉर्ड त्या ठिकाणी लॉक झालं तर मन मणका परत काही सरकत नाही. पण जोपर्यंत गादी लेवलला येत नाही तोपर्यंत त्याला नियम आणि पथ्य करायचे. म्हणजेच पंधरा किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं, आंबट वातळ गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल या गोष्टी खायच्या नाही. फालतू झोपणं, ते तिथीत बसणं, झोपणं हे टाळायचं. समजलं? इथे मी आमच्या या चॅनलवर टाकून तिकडून बघून घ्यायचं. हां, फालतू झोपणं तिकडे डोकं करा. याच्या आधी काय एक्सरा एम आर I काही केलं ना तुम्ही?
नाही.
हम्म?
नाही. एक सर काढलं होतं.
हम्म. लूज सोडा, लूज लूज लूज.
लूज सोडा. कानं झोपायचं ना, माइंड सारखं पुढं राहता वेळेस खालचा पाय सरळ, रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे करा, इकडे डोकं करा, कानं झोपा करा मॅडम. बस, पाय इकडे, डोकं तिकडे करा. खालचं करू.
नवीन पेशंट पाहिजे.
मान, कंबर.